नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. दिल्लीतल्या भाडेकरूंनाही मोफत वीज व पाणी देणार, निवडणुकीच्या तोंडावर केजरीवालांची मोठी घोषणा. धार्मिक परंपरेचं दर्शन घडवण्यासाठी महाकुंभची निर्मिती करा, देवेंद्र फडणवीस यांचं विधान. कोल्हापूर शिवाजी विद्यापीठाची 61वी दीक्षांत समारंभ संपन्न. आणि आमदार संजना जाधव यांचे नागरी समस्या सोडवण्यासाठी बानोटी येथे कॅम्प लावण्याचा आदेश. आता पाहूयात सविस्तर वृत्त. भारतीय जनता पार्टीने शुक्रवारी दिल्लीकरांना आकर्षित करतील अशा अनेक घोषणांसह त्यांचा निवडणुकीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. पाठोपाठ दिल्लीतला सत्ताधारी आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक व माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आज एक मोठी घोषणा केली आहे. त्यात केजरीवाल म्हणाले काय, आम्ही दिल्लीकरांना आधीच वीज व पाणी मोफत देत आहोत. दुर्दैवाने दिल्लीत राहणाऱ्या भाडेकरूंना मात्र या योजनेचा लाभ मिळत नाहीये. यामागे वेगवेगळी कारणं असून मात्र आता या भाडेकरूंनाही अशा सरकारी योजनांचा लाभ मिळायला हवा असं माझं मत आहे. त्यामुळे दिल्लीत पुन्हा एकदा आमचं सरकार आलं पाहिजे अशी योजना आणू, त्याद्वारे दिल्लीतल्या भाडेकरूंनाही मोफत वीज व पाणी मिळेल असं आम आदमी पक्षाचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांनी म्हटलंय. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पूर्वतयारीसाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृह येथे वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. कुंभमेळ्यासाठी वाहतूक व्यवस्था, गर्दीचे नियोजन, साधुग्राम नदी आणि उपनद्यांचं शुद्धीकरण, पायाभूत सुविधा तसेच इतर अनुषंगिक विकास कामां आदींबाबत फडणवीस यांनी आढावा बैठक घेतली आहे. नाशिक हे जागतिक पातळीवर आणण्यासाठी तसेच येथील अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी कुंभमेळ्याचं ब्रँडिंग करण्याचे निर्देश यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीदरम्यान दिलेत. सध्या राज्यात सुव्यवस्था राहिलेली नाहीये, त्यामुळे अशा घटना घडतायत. त्यावर सरकारने गांभीर्य दाखवावं अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते झिशान सिद्दीकी यांनी दिली आहे. Bollywood अभिनेते सैफ अली खान यांच्यावर एका अज्ञात व्यक्तीने वांद्रेतील घरात घुसून प्राणघातक हल्ला केला. त्यावर झिशान सिद्दीकी यांनी हे भाष्य केलंय. विधानसभेत आमदारकीची शपथ घेताना कुणावरही अन्याय दुभाजन न करता आलेल्या प्रत्येकाचं सामाजिक काम करणं हे लोकप्रतिनिधी म्हणून आमचं कर्तव्य असतं. त्यामुळे मी कधीही दुभाव न देता जातीपातीचं राजकारण केले नाही, यापुढेही करणार नसल्याचं आश्वासन शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांनी दिलंय. शेवगाव पाथर्डी येथील पत्रकारांच्या सन्मान सोहळ्यादरम्यान त्या बोलत होत्या. या बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आणि आता पहिलीच बातमी आहे सिल्लोडमधली. सिल्लोडमधील शास्त्रीनगर येथे राहणाऱ्या 24 वर्षीय विवाहितेचा सासरच्या मंडळींकडून ती गर्भवती असताना पोटात लाथा मारून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. हुंड्याच्या मागणीवरून तिचा सतत शारीरिक आणि मानसिक छळ होत होता. सिल्लोड तालुक्यातील पोलीस चौकीत विवाहितेच्या सासऱ्यां मंडळींवर गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास अद्याप सुरू आहे.
पण मुलीसंग त्यानं आत्महत्या केली, पोरीची इज्जत लुटून घेतली. जिठीनी तिची पोरीला हान मारहाण केली, सगळी मारहाण केली त्याने. लक्ष्मण सपकाळे सासरवाड्याचे राहणारे, वतनदार सासरवाड्याचे राहणारे ती दुसरी क्वालिटी राहते ते सतीश सपकाळे, त्याला बी फाशीची सजा व्हायला पाहिजे.
असे किती आरोपी आहेत? तुम्हाला काय वाटतं, किती आरोपी आहेत?
लीलाबाई सपकाळे, ज्योती भोटकरे, ती तिची नणंद आहे, तिला याला दिली, सुरंगळीला दिली, तिची बी तक्रार पाहिजे, तिला बी सजाच पाहिजे. ती बी पोरीला झाला आली की लय तंग करत राहा, असंच केलं तसंच केलं चालूच ठेवायचा. त्यानं सासू सासऱ्यानं लेकीचंच ऐकून पोरीची आत्महत्या केली, इज्जत लुटून पोरीची आत्महत्या केली. पण लय जबर आत्महत्या केली पोरीची, लय जबर इज्जत लुटली पोरीची. पोरीच्या अंगावर कपडा सुद्धा ठुला नाही त्यानं. असे जाऊन बोचकून जिठीनी जिठी बोचकून बाचकून पोरीला आम्ही तिथे पाहिलं तर डायरेक्ट पोरीचं सगळं गळत.
छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड विधानसभा मतदारसंघाच्या आमदार संजना जाधव यांच्या अध्यक्षतेखाली बानोटी येथे बैठक पार पडली. यामध्ये त्यांनी अधिकाऱ्यांसोबत चांगलंच धारेवर धरत जनतेला आपल्या समस्या घेऊन तालुक्याच्या ठिकाणी जाऊ लागू नये म्हणून बानोटी येथे कॅम्प लावून जनतेच्या समस्या सोडवण्याचे निर्देश दिलेत. तसेच सोयगाव तालुक्यात गावांना जोडणाऱ्या रस्त्यांचं काम करून घ्यावं, यासोबतच जनतेला मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशा सूचना या बैठकीदरम्यान दिल्यात. बेळगाव सीमा प्रश्नाकडे Maharashtra सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने आज कोल्हापुरात धरणे आंदोलन करण्यात आलंय. गेल्या 69 वर्षांपासून बेळगाव सीमा प्रश्नासाठी सीमावासियांचा लढा सुरूच असून बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, बालकीसह संयुक्त Maharashtra होण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने वारंवार आंदोलनं करण्यात येत आहेत. मात्र अजूनही सीमा प्रश्न हा प्रलंबितच आहे. त्यामुळे सीमा प्रश्नाकडे Maharashtra सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सीमावासियांनी महाराष्ट्रभर आंदोलन पुकारलंय. याची सुरुवात आज सीमा लढ्यातील हुतात्म्यांच्या कोल्हापुरात अभिवादन करून करण्यात आली आहे.
जागृत करून हा प्रश्न लवकरात लवकर निकाली लागावा, कारण आमच्या 3 पिढ्या बाद झाल्या. आम्ही आज कोल्हापुरातून सुरुवात करतो आहोत. याचा पुढचा कार्यक्रम आमचा प्रत्येक महिन्यामध्ये एका जिल्ह्यात जागृती निर्माण करण्यासाठी म्हणून आम्ही अशा प्रकारचे आंदोलन करणार आहोत. आणि त्या दृष्टीनं याच्यानंतर सांगली, सातारा, पुणा आणि शेवटी 1 मेला मुंबई इथं हा कार्यक्रम घ्यायचा आमचा विचार आहे. कारण 1 मे हा महाराष्ट्र दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्र साजरा करते, परंतु आम्हाला ते भाग्य लाभलेलं नाही आहे. ते भाग्य आम्हालाही लाभावं या दृष्टीने आम्ही ही मागणी घेऊन मुंबईला जाणार आहोत आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडून घ्यावा अशी आमची इच्छा. ठीक.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून मुंबईकडे लोणावळाकडे जाणाऱ्या सुविधा ट्रॅव्हल्सचा खासगी बसला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली असून या आगीत बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. ही बस मीरा रोड येथून लोणावळाकडे 30 प्रवासी घेऊन जात असताना बोरघाटात दत्तावाडी जवळ ही घटना घडली आहे. बस चालक आसिफने तत्परतेने बस थांबवून प्रवासी आणि बसमधील सामान बाहेर काढल्याने ही मोठी जीवितहानी देखील टळली आहे. या घटनेची माहिती मिळताच बोरघाट पोलीस, खोपोली नगरपालिका अग्निशमन बंब, त्यासोबतच IRB अग्निशमन दल, देवदूत यंत्रणा यासोबतच अपघातग्रस्त टीमचे सदस्य तात्काळ घटनास्थळी दाखल होत आगीवर त्यांनी नियंत्रण देखील मिळवलंय. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. तर एका खासगी कंपनीच्या व्यवस्थापकाकडून सातत्याने पार्सल डिलिव्हरी करणाऱ्या मुलांचा पगार न करून मानसिक त्रास दिल्याच्या कारणावरून मनसेचे जळगाव शहराध्यक्ष विनोद शिंदे यांनी हिंदी भाषक कुरिअर कंपनीच्या व्यवस्थापकाच्या थेट कानशिलात लगावली आहे. याबाबतचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. मराठी मुलांना त्रास दिल्यास मनसे स्टाईलने उत्तर देऊ असा इशारा देखील या संघटनेच्या वतीने दिल्याचं समजतंय. भंडारा जिल्ह्यात दहशतवादाविरोधात पथकाने मोठी कारवाई करत प्रतिबंधित सुगंधी तंबाखूची वाहतूक करणारी 2 वाहनं जप्त केली आहेत. या कारवाईत एकूण 12,54,480 किमतीचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय. 2 आरोपींना ताब्यात देखील घेण्यात आलाय. राजनांदगाव येथून एका दुधाच्या कंटेनर वाहनाद्वारे लाखनी येथे प्रतिबंधित सुगंधित तंबाखू वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने छापा टाकून दोन्ही वाहनांसह मुद्देमाल देखील जप्त केलाय. भंडारा जिल्हा टोलनाका सेंदुरवाफा येथे गस्तीवर असलेल्या पोलीस पथकाने विनापरवाना 10 ब्रास रेती चोरून नेणारा ट्रक ताब्यात घेत रेतीसह मुद्देमाल देखील जप्त केलाय. सतेंद्र कुमार सिंग या ट्रक चालकावर गुन्हा दाखल करत पोलिसांनी रेती तस्करांच्या मुसक्या आवळण्याला सुरुवात केली आहे. कारवाई दरम्यान संबंधित वाहन चालकांकडे रेती वाहतुकीसाठी आवश्यक असलेले परवाने नसल्याचं निदर्शनास आलं असून चौकशीत आरोपींनी मालकांच्या सांगण्यावरून रेती चोरीची वाहतूक सुरू केल्याचं कबूल केलंय. याबाबत पुढील तपास पोलीस करतायत.
कोल्हापूरमधील शिवाजी विद्यापीठाच्या 61व्या दीक्षांत समारंभात राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या अध्यक्षतेखाली आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी 14,000 जणांना पदवी देण्यात आली असून इतरांना पोस्टद्वारे पदवी पाठवण्यात आली आहे. विशेष म्हणजे यावेळी पहिल्यांदाच द्विभाषिक पदवी देण्यात आली असून यामध्ये मराठी आणि इंग्लिश या दोन भाषांचा समावेश आहे. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आज मी CP Radhakrishnan म्हणून सुद्धा तुमच्या समोर उभा नसतो, असं मनोगत राज्यपाल CP Radhakrishnan यांनी यावेळी व्यक्त केलंय. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.